जेवण होतं बांबू हॉटेलमध्ये. आणि आम्ही स्टार्टरसाठी बोंबील फ्राय मागवले होते. बोंबील फ्राय बघूनच सुगंध खूप छान होता. तुम्हाला मी आता ट्राय करून सांगतो कसे बोंबील बोंबील फ्राय आहे ते. तर मित्रांनो आपली कोळंबी डिश आलेली आहे. या बांगड्याचा रस्सा आहे, त्यानंतर शिंपले आहेत आणि हे जवळा आहे आणि हे कोकण सरबत आहे का?
या दोन भाकऱ्या घेतल्यात खरं मी नाही जम
हे काय हो?
दिसता म्हणतो.
ही कोकम सोलकढी पिवळ म्हणतात त्याला.
अच्छा प्युअर. आणि ही भाकरी. आणि हे काय हो?
ती प्रॉन्स कढी.
प्रॉन्स कढी.
दोन बिसलेरी.
आणि माझ्या ताटामध्ये आहे, मी मागवले सुरमई थाळी. सुरमई सुरमई आहे, पूर्ण हाताएवढी आहे, एवढी मोठी. आणि बाकी सगळं सेम आहे. ते इवरेज तर ते बनवलं होतं कोकम आणि मिरची आणि लसूण त्याच्यामुळे होतं. त्या ते सगळं मिश्रणमध्ये बनवलं होतं. सोलकडीचे रेपरीस होतं ते, पण ते खूप छान होतं, आम्हाला सगळ्यांना आवडलं. तर चला आता आम्ही आमच्या प्रवासात सुरुवात करतोय. आता आपण विचार
आंबोली घाटातून आजरातून आतमध्ये वळणार.
जातोय घरी. आता थांबायचं आहे ना,
हा, पुढे नाही थांबत. एक आंबोली घाटात धबधब्याचा स्पॉट आहे, पण थोडा घरी जायला मग टाईम होणार, काळोख होईल म्हणून काळोखाच्या आधी आपण न थांबता नाही.
चला Kolhapur करूया. आमची निघायची वेळ झालेली आहे. तर आम्ही आमचा प्रवास आता इथून आता अकरा वाजले सकाळचे आणि आम्ही आता इथून येऊन संगम बीच आहे तिथे जातोय आम्ही. आणि जे टोक आहे ते देवबागचं शेवटचं टोक आहे तिथे जा चाललो आम्ही आता. आणि इथून आम्ही आमचा Kolhapur चा प्रवास सुरू करतोय. तर इथून Kolhapur ला जाणार जो प्रवास आहे तो तुम्हाला सगळं दाखवणार आहे. Kolhapur ला आम्ही सिद्धेशच्या घरी चाललो आहे किंवा कुठे रिसॉर्टवर चाललो आहे ते अजून काही आमचं फिक्स नाही आहे, पण हा प्रवास तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. चला तर आम्ही ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण संगम पॉईंटला पोहोचलो आहे. इथे एक हॉटेल आहे, तिथे आपल्याला सर्व खाण्यापिण्याची सोय होते. तर हा व्हिडिओ मी जो संगम बीचचा तो पूर्ण व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो बघू शकता पूर्ण डिटेलमध्ये. तर इथे व्यवस्थित बसण्यासारखी जागा आहे, इथे बघू शकता पूर्ण नारळाच्या झाडीने सावली मस्तपैकी पडलेली आहे. प्लस इथे आपल्याला बसण्यासाठी बसण्यासाठी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. कचरा एक अजिबात दिसत नाही, पूर्ण साफसफा साफसफाई आहे इथे. तो आता दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि आम्ही इथे छोटासा नाश्ता करतोय, कारण आम्ही जाऊन पुढे कणकवली किंवा Sawantwadi जाऊन आम्ही पूर्ण जेवण करणार आहोत. ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आत ते वडापाव एन्जॉय करतोय. सो तुमच्याकडे वडापाव खाल्ल्या तर बाय the way आता ह्याच्यानंतर तर आपला जो प्लॅन असणार आहे ते आपल्याला पुढचा प्लॅन काय आपला
Sawantwadi Sawantwadi वरून आंबोली घाटातून
Kolhapur ला. Kolhapur ला आपण कुठे जाणार? रिसॉर्टला की इथे स्टे करणार आहोत?
Sawantwadi तनं आंबोली घाटातून, आंबोली घाटातून आजरा, आजरातून मग माझं गाव
तुझ्या गावाचं नाव काय?
शेळोली.
हम्म.
शेळोली.
शेळोली. तिथं आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे?
नदी, भुदरगड आहे.
हम्म. जे आपल्या वेळेमध्ये होईल ते आपण करूया, पण स्पेशली आम्ही नदीसाठी चाललोय, नदीचा व्ह्यू बघण्यासाठी. आणि सगळे सगळे घाईमध्ये आहेत वडापाव. तर आपण आपण आम्ही वडापाव संपवतो आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो.
आपण घ्या मग.
तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजेशीर होणार आहे.
आहे काय नाही.
मित्रांनो, या नरेंद्र सावली हॉटेलमध्ये आपल्याला जे प्रॉडक्ट असतात कोकणातले ते आपल्याला इकडे बघायला मिळणार आहेत. जसं कोकम, आणखीन खाजा, त्यानंतर मग कोकम सरबत, आगळ,
फ्राय बी काय नाही करायचं.
शॅलो फ्राय करायचे.
सगळं फ्राय म्हणजे
म्हणजे जसं आपण पापड तळ तळतो ना तसं तळायचं.
हल हलकी पण हे मस्त लागते, म्हणजे गावाला मी करतात ते. किती याचे?
सत्तर. आगळ आहे आणि हे सरबत आहे. ते सोलकढीसाठी आणि हे मच्छी वापर.
हम्म. ते मच्छी म्हणजे मच्छीमध्ये वापरतो ना आपण. कसं आहे, हे कसं आहे?
हे सत्तर.
किती आले?
सात सात चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी आणि नव्वद, दोनशे ऐंशी अधिक नव्वद, तीनशे सत्तर.
तर मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेत आणि आपण आहोत अ, झारपमध्ये. पाठीमागे पेट्रोल पंप आहे. सी एन जीसाठी आम्ही जवळजवळ अ, पाऊण तास एक तास वेट करतोय आणि त्याच्यानंतर आमचा नंबर लागला. पाठीमागे सचिन सर ड्रायव्हिंग करतायत, पुढे अमृता बसले आणि पाठीमागे अनिकेत सर आणि मी बसले. आणि आपले हे जे रायडर आहेत ते दोघं जण बोर झालेत बाहेर बसून, आम्ही एसी मध्ये बसून आराम. आता आम्ही इथून जाणार आहोत Sawantwadi ला. Sawantwadi ला थोडी शॉपिंग करायची आहे अनिकेत सरांना, काजूचे घर घ्यायचे आणि त्याच्यानंतर तिथे एक फेमस हॉटेल आहे, आरे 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 आरेकर नावाचं फेमस हॉटेल आहे नॉनव्हेजसाठी. तर आम्ही आज त्या हॉटेलला जाणार आहोत. तर मग हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि इथपर्यंत ब्लॉग खूप खूप धन्यवाद. आता भेटूया आपण डायरेक्ट Sawantwadi च्या आरे हॉटेलमध्ये.
तर आता आम्ही Sawantwadi पोहोचलो आहे आणि Sawantwadi मध्ये एक फेमस हॉटेल आहे नॉनव्हेजसाठी, फिशसाठी. तर त्यांचं नाव आहे आरेकर असं हॉटेल आहे Sawantwadi मध्ये. तर आम्ही तिथे आता चाललो आहे जेवणासाठी. तर बघू आपण हे जेवण कसं आहे ते तुम्हाला आम्ही सांगू. चला आमच्याबरोबर हॉटेल आरेकरमध्ये. तर मित्रांनो, आपण कोकणामध्ये मालवणमध्ये फिरतोय आणि आपण नॉनव्हेज म्हणजे फिश थाळी ट्राय नाही केली तर आपण त्याचा काय फायदाच नाही. सो आम्ही इथे आता फिश थाळी ट्राय करायला आलो. इकडचं वातावरण खूप सुंदर आहे, एकदम प्रसन्न वाटतं. आता संध्याकाळ संध्याकाळ झाल्यामुळे मस्तपैकी छान वाटतं. इथे थंड वातावरण आहे आणि इथे आतमध्ये गेल्यावरती बघू शकता खूप मोठं पॅसेज जागा आहे इथे. खूप म्हणजे भरपूर सारे माणसं इथे येऊन जेवू शकतात असं आहे. आणि वरचं वरती जे बोले मासे आहेत आपले, जसं काही बांगडा, सुरमई, पापलेट असे वरती डेकोरेशन केलं होतं. आणि इथे आम्ही आता जागा आम्हाला म्हणजे बसलो आम्ही आणि सगळेजण आपापल्या विचारामध्ये काय मागवू काय नाही, कारण आम्ही आदल्याच दिवशी जे बांबू हॉटेल होतं मालवणमधलं तिथे आम्ही जेवलो होतो. तर इथे येऊन आम्ही विचार करतो आता काय नवीन ट्राय करतो, हे सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे. आणि इथे नेहमीच खूप गर्दी असते. जे लोक का कोकणाला मालवणमध्ये भेट देतात ते इथे नेहमीच जेवून जातात, कारण खूप फेमस आहे इकडचं जे Sawantwadi चं आरेकर हॉटेल आहे ते. सो मी पण इथे विचार करत होतो काय मागू काय नको, सगळ्यांचं चालू होतं, म्हणजे डिस्कशन चालू होतं वेटरबरोबर. तुम्ही पाठीमागे बघू शकता तो आपला पापलेट आहे तो कसा लटकवलेला, असे सुरमई वगैरे पाठीमागे मस्त डेकोरेशन केलं चालू केलं होतं केलेलं आहे. कोळंबी कशी हो? कोळंबीची दोनशे ऐंशी.
सुरमई घे, सुरमई घे. उद्या खरंच तुला सुरमई घे घे.
हा सुरमई
तू काहीतरी घे मागवतेस ना, मग खात नाही काय
सुरमई सुरमई.
तुला आहे.
कारण आम्ही जेव्हा मालवणमध्ये जो बांबू हॉटेल आहे तिथे जेवायला गेलो होतो तेव्हा आम्ही कोळंबी थाळी मागवलेली. ती थाळी एवढी भरपूर होती की माझ्याने संपा संप संपता संपत नव्हती. सो दुसरी डिश मागवायची. आणि इथे आता मालवणमधील बांबू हॉटेल यातलं जेवण खूप अप्रतिम होतं, फिश थाळी. सो तुम्ही तो ब्लॉग नसेल बघितला तर तो ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला पण कळेल की किती छान जेवण होतं बांबू हॉटेलमध्ये. आणि आम्ही स्टार्टरसाठी बोंबील फ्राय मागवले होते. बोंबील फ्राय बघूनच सुगंध खूप छान होता. तुम्हाला मी आता ट्राय करून सांगतो कसे बोंबील बोंबील फ्राय आहे ते.
घे. घे ना काय
आणि इथे बघता बघता बोंबील फ्रायसुद्धा संपले. मला
अरे घे. हे द्या याला, याला द्या.
तो बोंबील हा ना.
आणि
पण काय बोला, कालचं जेवण ते कालचं जेवण आहे, मस्त.
ते काय ते आता हे भले Sawantwadi तलं हे काय आणि भलेकर काहीतरी आहे ते ते दोन हे फिश.
हॅलो, हा तू काकाने सांग.
तर मित्रांनो आपली कोळंबी डिश आलेली आहे. या बांगडाचा रस्सा आहे, त्यानंतर शिंपले आहेत आणि हे जवळा आहे आणि हे कोकण सरबत आहे का?
या दोन भाकऱ्या घेतल्यात खरं मी नाही जमत.
हे काय हो?
डिश काय म्हणतो
ही कोकम सोलकढी, पिवळ म्हणतात त्याला.
अच्छा प्युअर.
सर? डिश.
आणि ही भाकरी. आणि हे काय हो?
प्रॉन्स कढी.
प्रॉन्स कढी.
दोन बिसलेरी
आणि माझ्या ताटामध्ये आहे, मी मागवले सुरमई थाळी. सुरमई सुरमई आहे, पूर्ण हाताएवढी आहे, एवढी मोठी, आणि बाकी सगळं सेम आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, दुपारचे तीन वाजले. आम्ही आता हॉटेल पाठीमागे आमचं हॉटेल आहे, Hotel arekar, Arekar fish special म्हणून हॉटेल आहे. आम्ही आता इथे तुम्ही बघितलं, सुरमई थाळी मागवलेली, कोळंबी थाळी मागवलेली आणि त्याच्यामध्ये एक नवीन प्रकार होता तिवरे नावाचा, ज्याच्यामध्ये
ती तिसरी.
तिसरे नाही ते हे कोकमाचं होतं ते तिवरेच. तर ते बनवलं होतं कोकम आणि मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये होतं. त्या ते सगळं मिश्रणमध्ये बनवलं होतं. सोलकडीचे रेपलीस होतं ते, पण ते खूप छान होतं, आम्हाला सगळ्यांना आवडलं. तर चला आता आम्ही आमच्या प्रवासात सुरुवात करतोय. आता आपण विचार
आंबोली घाटातून आजरातून आतमध्ये वळणार.
जातोय घरी, आता थांबायचं आहे ना,
हां, तिकडे नाही थांबत. एक आंबोली घाटात धबधब्याचा स्पॉट आहे, पण थोडा घरी जायला मग टाईम होणार, काळोख होईल म्हणून काळोखाच्या आधी आपण न थांबता जायचं.
चला Kolhapur करूया. संध्याकाळचे पाच वाजलेत. आम्ही जसं तुम्ही बघितलं आधी की आपण आम्ही आरेकर हॉटेलमध्ये fish thali ट्राय करायला गेलो होतो आणि ते खूप सुंदर होतं. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आता Kolhapur ला चाललो. पण Kolhapur ला जाता आता आपल्या
चांडी ट्राय करतो.
Kolhapur ला जाताना आपल्या जे अनिकेत सर आहेत त्यांनी सजेस्ट केलं की तिथे Kolhapur आपल्या Sawantwadi पासून सहा किलोमीटर किलोमीटरवरती तांडेल ॲग्रो, तर तिथे तांडेल नावाचं शॉप आहे.
कांदे त्याच्या पुढे
त्याच्यामध्ये आपल्याला जे खाजे असतात, लाडू, गुळापासून बदल बनवलेले गोड पदार्थ, खोबऱ्याची चिक्की, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे घ्यायला बघायला मिळतात.
मॅप बोंबाल ना तिकडे.
तर आम्ही तिथे काजू घ्यायला चाललो आहे, काजू घ्यायला चाललो आहे. तिकडे बघू, तिकडे अजून काय आवडतं तर आम्ही ते सुद्धा शॉप करणार, विकत घेणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट भेटूया तांडेल शॉपमध्ये. तर मित्रांनो, आता आपण तांडेल ॲग्रो प्रोडक्ट्समध्ये पोहोचलो आहोत. इथे बघू आपण काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे. अनिकेत सर आणि सचिन काय काय विकत घेतात ते बघू आपण, आणि काय आपल्याला आवडले तर आपण ते पण प्रोडक्ट विकत घेणार आहोत.
खारवलेले आहेत.
प्लेन सॉल्टी आहे आणि रोस्टेड सॉल्टी पण आहे विथ स्किनमध्ये. हा नऊशे रुपये किलो आहे, एकशे ऐंशीला दोनशे ग्रॅम.
हा सॉल्टेड आहे ना?
हा, आणि हा पण सॉल्टेड आहे पण विथ स्किनमध्ये आहे,
तो कसा आहे?
नऊशे रुपये किलो.
हे किती ग्रॅम आहे?
दोनशे ग्रॅम एकशे ऐंशी रुपये.
हा मीडियम. हे सॉल्टेड आहे.
सही कसं आहे
ते खारवलेलं बोलतो ना.
पन्नास रुपये खातं.
हा, ते कसे?
एकशे ऐंशी रुपये दोनशे.
हे दहा रुपये. दहा रुपये.
हे लाडू?
लाडू पण पन्नास रुपये.
सॉल्ट
दाखवायचं ते ग- गुळ की साखर आहे?
टेस्ट हा चांगला लागतो थोडीशी, याला जास्त डिमांड फक्त विथ स्किनमध्ये आहे.
हा गुळातला आहे, तो साखरेतला आहे.
सॉल्टेड ना?
रोस्टेड प्लस तो सॉल्टी आहे, हा प्लेन सॉल्टी.
चलो सर. तर मित्रांनो, आता आपण आंबोली घाटात पोहोचलोय. अं, आंबोली घाट ही सह्याद्री सह्याद्रीतील एक अपर्णनीय खिंड आहे. आंबोलीचे हिल स्टेशन याच घाटावर आहे. ते Kolhapur ते Sawantwadi च्या वाटेवर आहे. या घाटात मुसळधार पाऊस पडतो आणि आजूबाजूला घनदाट जंगल, धबधबे आणि सुंदर निसर्ग नैसर्गिक अ, वातावरण आहे. हा घाट महाराष्ट्रातील पर्यटन स्थळापैकी एक आहे आणि हा आम्हाला पूर्ण बघायचा होता, पण आमचा टाइम टेबल थोडे मागे पुढे झाल्यामुळे हा आंबो हा जो आंबोली घाट आहे तो बघायचा राहून गेला. तर आणि खूप संध्याकाळ रात्र पण झालेली आहे. तर चला आता आपण डायरेक्ट घरी घरीच भेटूया Kolhapur ला पोहोचल्यावरती. मित्रांनो, संध्याकाळचे नऊ वाजलेत आणि आम्ही अ, Kolhapur ला पोहोचलोय. Kolhapur मध्ये
भुदरगड तालुक्यात शिळोली गावात.
शिरोळी गावात आपण सिद्धेच्या घरी पोहोचलोय. आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि प्रवास खूप चांगला झाला. तो मधला जो घाट होता आंबोळी घाट, तो आंबोळी घाटमध्ये रात्र झाली, संध्याकाळ झाली, त्यामुळे नीट क्लिअर व्हिडिओ नाही करता आले.
आंबोली घाट.
पण आम्ही आता नऊ वाजता पोहोचले. खूप थंडी आहे इथे. आम्ही सगळे दरवाजा खिडकी मी तुम्हाला दाखवतो. आम्ही जे अ, Sawantwadi मधून सहा किलोमीटर सहा किलोमीटर आतमध्ये असलेले तांडेल ॲग्रो प्रोडक्ट्समध्ये गेलो होतो आम्ही, तिथे आम्ही म्हणजे काय काय घेतलं ते दाखवतो. खूप चांगले प्रोडक्ट्स होते आणि त्यांनी एम आर पीपेक्षा कमी किमतीत दिले. तर हे लाल पोहे लाल पोहे मी घेतले पन्नास रुपयाला आणि हे लाडू घेतलेत, कुट कुटाचे लाडू घेतलेत. तर हे लाडू लाडूचा डबा अ, दीडशे रुपयाचा आहे. आणि हा खाजा खाजाचा एक पॅकेट आहे ते पन्नास रुपयाचा आहे. ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. आणि हे पन्ना कसं घेतलं का? हे कैरीचं पन्ना कसं घेतलंस?
नाही, वीस रुपये.
वीस रुपयाला. हां, कैरी पन्ने घेतले रुपये चौतीस, अ, ब- एकशे दहा, अर्धा लिटरचा आहे. आणि मेन अट्रॅक्शन म्हणजे तिकडे काजू खूप फेमस आहेत. तर आम्ही नेमके काजू घ्यायला गेलो होतो अनिकेत आणि आम्ही. तर हे काजू कसं घेतलं अनिकेत?
I think एकशे ऐंशी रुपये दोनशे नाही.
दोनशे ग्रामचं एकशे ऐंशी रुपये. दोनशे बोलले होते ना आधी, एकशे ऐंशी दिले ना.
एकशे ऐंशी रुपये.
आणि हे हा हा कसा साधा काजू आहे,
सेम सेम एकशे ऐंशी. तो पण एकशे ऐंशी.
हा पण एकशे ऐंशी. बाकी मोठे मोठे कर बघा,
घर मोठा आहे.
है ना. आणि Sawantwadi मध्ये फेमस त्यांचं वाटतं फॅक्टरी वाटतं बोलायचं तू.
हम्म.
मित्रांनो, हा ब्लॉग आम्ही इथेच अ, संपवतोय. पूर्ण ट्रॅव्हल तुम्हाला आम्हाला आमचा जो आम्ही अ, दे देवबागमधून Kolhapur पर्यंत जो आम्ही आज ट्रॅव्हल केलं, ट्रॅव्हल देवबागमधून.
तुला काय आता वास येतोय गॅसचे?
तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. आणि उद्या आपण सकाळी Kolhapur ची सकाळ बघणार आहोत कशी आहे ती इकडची. थंडी खूप आहे, उद्या सकाळी भरपूर थंडी असेल. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.